शिवाजी छगन पाटील. हो, एवढा कवीची विनंती आहे, आपण सर्व कविता व शिवाय उठान नाही आते. मी पुढली कविता सादर करायला आवतन करस शिंदखेडा तालुका आहेत त्या. अखिल भारतीय द्वितीय अहिराणी साहित्य संमेलनमा त्याशी सहभाग लिहिला होता. सहावा अहिराणी साहित्य संमेलनमा त्याशी सहभाग लिहिला होता. बांगलाच वर्षले रिमझिम काव्य संमेलनमा सुद्धा त्याचा सहभाग होता. सुरतमा सुद्धा एक खुलं साहित्य संमेलन होतं, तरी बी त्याचा सहभाग होता. आणि अंमळनेरले बी अहिराणी साहित्य संमेलन तरी बी सहभाग होता. आत्तेपावर 50 अहिराणी कविता त्यासनी लिखेले आणि काव्य संमेलनमा त्याचे सहभागनं प्रमाणपत्र आणि 25 सन्मान चिन्ह त्यातले आसपास मिळेल शे. आणि सासरले चालली चिडी म्हणजे जवळ आपली पोर सासरले जास्त तवळ कोणत्या भावना राहतीस ते त्यासनी कविता माहिती सादर करेल शे. आणि ती कविता सादर करायला मी आवतन करत संजय एकनाथ सोनार.
कविताना जो प्रकार आहे त्या वेगवेगळ्या प्रकारमधला भावगीत मी लिखेले आणि यांनी जी रचना आहे ती ओवी छंदासारखी मी करेले. कवितानं नाव शे सासरले चिडी चालणी. लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, दुष्काय मा बाप वयना कर्ज बजारी, दुष्काय मा बाप वयना कर्ज बजारी, वावरी कीनी त्यांनी लगीन लावदारी, वावरी कीनी त्यांनी लगीन लावदारी, लाडकी अंडेर पोटनी, लाडकी अंडेर पोटनी, वहिनी वहू सासरनी, वहिनी वहू सासरनी, लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, सासरले हो चालनी, कन्यादान मा बापन आभाय गय फाटीनी, कन्यादान मा बापन आभाय गय फाटीनी, लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, मायणी बोलकी भाऊली वैनी धनी सावली, मायणी बोलकी बाऊली वैनी धनी सावली, धनी न दिवानी तू ज्योत उजायानी, धनी न दिवानी तू ज्योत उजायानी, चिडीले देखिसनी डोया उन्हात भरीनी, चिडीले देखिसनी डोया उन्हात भरीनी, लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, सासरले हो चालनी. सात नको सोडू तू गरिबी मधनीनी, सात नको सोडू तू गरिबी मधनीनी, लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, रडी राहिनी लाडी धनी न संगे चालनी, रडी राहिनी लाडी धनी न संगे चालनी, लाडीले देखिसनी आसुसनी भरती उनी, लाडीले देखिसनी आसुसनी भरती उनी, बिछडनी हो जोडी जसी गाय वासरूनी, बिछडनी हो जोडी जसी गाय वासरूनी, रडू नको चिडी तू कंठ दाटिनी, रडू नको चिडी तू कंठ दाटिनी, लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, देर जेठ रातस हो संकट मछाया, देर जेठ रातस हो संकट मछाया, ननीन सखी लावस माहेर माया, ननीन सखी लावस माहेर माया, सेवा कर सासरनी, सेवा कर सासरनी, तू दैवत समजिनी, सेवा कर सासरनी, तू दैवत समजिनी, रडी रैनी लाडी धनी नसंगे चालनी, लाडील देखिसनी आसूसने भरती ऊनी, मान राख पगडीनी तू संस्कार जपिनी, मान राख पगडीनी तू संस्कार जपिनी, लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, लाडकी चिडी बापनी सासरले हो चालनी, धन्यवाद.
अत्यंत भावनिक अशा प्रकारे कविता संजय सोनार यांनी सादर करी.